चला भाऊ, आता आहे ना एकच बाई भेटली. हात उचलून, थोडासा हात उचलून.
अहो सरपंच, मी एकटी बाई किती करणार?
हा. आपण एकटी बायका होय ना, पण तुम्ही तर असं हाल हात लावू का नको, लावू का नको.
अहो बघा ना, अहो बघा ना किती काम करून राहिले.
अहो असं रपारप या बाई, असे दोन्ही हात घालायचे आणि ही पोळ आहे ना अशी क्लिअर कट झाली पाहिजे.
अहो एखादी बाई भेटली असते ना, खूप बरं झालं असतं.
आता काय आहे, तुम्हाला चांगली पोझिशन माहिती आहे ना. आठ बायांच्या घरी गेलतो, आठ बायांच्या, आणि नववी बाई तुम्ही सापडल्या मला.
हो. बरं तुम्हाला मी एकटीच भेटले.
बायाच भेटते नाही, काय करावं. मला तर मस्त हौस आहे सगळं काम एका दिवसात व्हावा.
हो आ.
हा, पण नाही होत ना.
कसं काय होईल?
जाऊ द्या, नाही भेटले तेवढंच तुमची रोजंदारी भेटेल ना. आता हेच काम तुम्हाला पंधरा दिवस जर गेले तर मग तेवढाच फायदा आहे तुमचा.
हं. मला काय हरकत नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं, इकडं अशी आंब्याच्या झाडाखाली सावलीमध्ये पोळ आहे ना, फक्त गावापैकी माझीच आहे.
हं. हं. हो.
हे वडिलांची पुण्य आहे, हे सगळे आंब्याचे झाडं लावून ठेवले.
हम्म.
मी तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे, आता तुम्ही बी पाहता ना, शेतकऱ्यांच्या वावरात जाते अशी सावली राहते का?
हम्म. नाही नाही नाही.
अहो गोऱ्या बाया अशा काळ्या पडा त्या काळ्या. आलं का लक्षात मला काय म्हणायचंय ते?
हो ते आहे. आलं लक्षात.
म्हणजे ही सावली ही सगळी आई वडिलांची पुण्य ही आंब्याचे झाडं लावून ठेवले त्यांनी.
अहो.
नमस्कार पाटील.
सरपंच म्हणा.
हा सरपंच आहे का?
हा राम राम. का हो?
काय नाही, तुम्हाला उद्या घालणार तर सर.
अहो, मी माझा उद्योग पाहू का तुमचा? बोलत होतो या बाई बरोबर तर आला उद्योग घेऊन. बसू नका, बसू नका. काय
तुम्हाला लय महत्वाचं बोलायचे काय ते.
मग बोला ना, खाली बसायला काय आता? ते ती बाई ती पुन्हा आपल्याकडे लक्ष जाईल, तिचं वालं काम कमी होईल माझं.
सरपंच अंगाचा थरकाप होतो आता.
कोणाच्या?
माझं
मग आता फोन करू का एकशे आठ ला? एकशे आठ ला फोन केला का ॲम्ब्युलन्स येत असते सरकारची.
मा दुखत नाही काही.
दुखत नाही?
ॲम्ब्युलन्सवाले घेऊन जातील मला, पण चुकून कुणी आणणार नाही मला परत ॲम्ब्युलन्स.
हा काम चालू द्या तुमचं. हा पटापट.
हो.
हा
बस ना, तुम्हाला जरा बोलायचे.
अहो बोललोच तर उभ्यानी. बोला बरं, मला आहे ना या बाईला थोडी मदत करू लागायची आहे.
गुडघ्यात वळा ना. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
काम करता का थोडं थोडं? बसल्या बसल्या ना ही कांद्याची पोळ आहे ना थोडी अशी सवरून द्यायची होती.
अहो सरपंच, आता म्हातारपणात काम होत असतात का? गेले आमचे दिवस,
अहो ठरवलं ना.
राहिले आठवणी आमच्या बस. गेले ते दिवस, राहिले आठवणी.
हा बरोबर,
बरं ऐका ना,
बोला ना.
तुम्हाला शासन मी काम आणलं होतं
काही घरकुल लागत का?
घरकुलात का मला का काय जाळीचा का काय घरकुलामध्ये
मग ते संडास बाथरूमच्या अनुदानाबद्दल बोलायचंय का?
संडासात मला बसताच येत नाही.
अहो बाबा बोला पटकन, काय काम आहे?
ऐका ना, मला सुना ना पोरीनं हाकलून दिलं हो घराच्या बाहेर.
असं मला खरं सांगू का, तुझी खोड खोड गळती हो, खोड
काय कोड आहे सरपंच सांगा तुम्ही.
सांगायला लाज नाही वाटत, लाज.
काय
त्या माणसाला सुनन मूल घराच्या बाहेर काढून देऊ राहिली, मग तुमच्या अंगी काहीतरी खोड्या असेल ना?
खोड काय नाही सरपंच, काय होतंय माझी एक इच्छा होती, तर तुम्ही जर ती जर पूर्ण केली ना
मग हं. काय इच्छा आहे सांगा आता, म्हातारपणी काय इच्छा आहे?
तुम्हाला पुढच्या वर्षी मी परत सरपंच करायला पाठीमध्ये.
बस बाबा मला एवढं वर्ष पुरं करायचंय आता, नको नको नको. अरे काही लोक प्रश्न घेऊन येतात तुझ्यावरून, तू पाय ना आता. आता तुला सोना मुलांनी घराच्या बाहेर काढून दिलं, मी काय करू त्याला? हा तू जर म्हणलं ना मला संडासचं अनुदान भेटला नाही, गावामध्ये रस्ता खराब झाला, लाईट खराब झाला, पाणी टंचाई आहे, कोणी अधिकारी जर तुझ्याकडे पैसे मागून काम करीत असेल ते काम सरपंच करतो.
अहो हे सगळं याची पंच झाली.
वाची पोटाला भाकर भेटत का? हरकत नाही, माझ्या तिडी ये, माझ्या माझ्या कोणतरी अन्नदान होईल,
मी काय म्हणतो, तुम्ही कवर घाला सरपंच.
मर्यापर्यंत घालील ना.
एक काम करा,
किती भाकर खातो तू? एक भाकर लय झालं तर.
ते जाऊ दे मर्दा, जर तुम्ही माझ्या दोनाचे चार करून दिले ना सरपंच, तुमचा मी उपकारीच राहायचो नाही.
म्हणजे मला काही समजलं नाही बोलणार.
दोन हाताने मला चार हात करून द्या कुठं तरी.
अरे ते तरुण पोरं म्हणत्या ज्यांना बायका भेटत नाही, ज्यांचं लग्न जमत म्हणजे. अरे आता समज म्हणजे तुला काय बोलायला काही लाज वाटत का नाही? परत एकटा बोल बरं, दोनाचे चार म्हणजे काय करायचं?
दोन हाताने चार हात करा. पण त्याला काय आता मी मात्र झालो, पण माझं मन नाही मात्र, माझं मन लय अजून अवतार नाही.
ए अरे आतापर्यंत किती कीर्तन ऐकले, मनावर कीर्तनकार लोक लय मस्त बोलतात, मनाला आवर घालना तो आल्या.
आवर घालेलं ना.
म्हणजे त्याच्यासाठी आला का तू इड बायको पाय बांधायसाठी?
हो, कसं माझ्या मनातलं बोललं सरपंच तुम्ही.
वा वा वा, लय गुदगुल्या झाल्या तुला.
<laughs>
एवढा येडा आहे काय मी तुला बायको पाहून द्यायला या वयामध्ये? ए अरे लोक राजीनाम्याची मागणी करतील ना माझ्यावाल्या, वारे सरपंच म्हणल. मला सांग तुझं वय काय आहे?
वय काय आता मावल एकोणऐंशी चालू आहे.
एकोणऐंशी. बरं पाहणार तर नाही, मग तुझी काय अपेक्षा आहे? तुला किती वर्षाची लागल आता?
नाही मला केवढी फार पंचवीस वर्ष द्यायची तरी मी करून घेईन, आणि मग तरी असली ना तरी करी.
हा का? तू काही पिऊन तर नाही आला ना बाबा तिरपतराव?
तेवढं करा महागाचा.
अरे मी तो करता करीन, पण हा डोंगर मा पुढे पडला कामाचा. एक तर बाया भेटत नाही, बाया भेट बाई भेटली ही ही ठकी भेटली फक्त एकच बाई, नऊ बाय नऊ.
हा
एक काम कर ना, तुझं काम करील काम करील, काम करू लागतं. चल हे कांदे आहे ना, हे बाय गोष्टी होतील, गोष्टी होतील आणि काम बी होईल. चल सरक थोडा पुढं ये, थोडासा इकडे. हे कांदे आहे ना, हे बाय हे कांदे आहे ना, आता असं तोंड इकडे कर. ओ ठकूबाई तुम्ही कांदे नका बसू ना, टरकला निघाल ना त्याचे. हे बाय शिरपतराव काम समजून घे एकदा. तुम्ही म्हणल्या होत्या ना आणखी बाया पा, तेव्हा हा बाबा बी आणला आता मदतीला.
चांगलं झालं ना, चांगलं झालं.
हा हा तर ह्या बाय हे कांदे आहे ना असे वर करायचे, या कायऱ्या फेकटून द्यायच्या इकडे.
हं.
मी काय म्हणतो हो शिरपतराव, हा करा वर कांदे वर करायचे फक्त, इकडले बी करायचे असे थोडे थोडे.
ही कोण बाई?
अरे ठकीर आहे ना, एकच बाई भेटली ना बाबा, नऊ बायाच्या घरी गेलो होतो, एक भेटली फक्त बिचारी. चाल द्या काम चालू द्या.
ही कोणत्या घरातली?
ही बाई ठकी बाई आहे, ठकी सगळं गाव ठकी म्हणतं तिला. तिच्यावर लई दुःखाचा डोंगर कोसळलेले बाबा, नवरा मरेले तिचा आणि दोन पुरीची जबाबदारी तिच्यावर आहे.
काय जा
दुःखाचा डोंगर कोसळला म्हणलो, याला गळा काढला. काय झालं
माझ्यासारखं तिच्या वखत पडला.
म्हणजे?
माझी नाही का बायको मी.
अरे हा तू बायको मेली तर मग ती पार सत्तर ऐंशी वर्षाची होती, तू ऐंशी वर्षाचा आहे, मग मेल्यानी काय झालं तुझी बायको? पण तिची ज पाय ना आता ती जवान बाई आहे म्हणून.
आज आज तिला पन्नास वर्षाचं आयुष्य यायला लागत होतं माझ्या बायकोला.
कोणाला कशाला?
म्हणजे मला लई ठेवून ठेवली असती.
अच्छा अच्छा, म्हणजे या बाईचं दुःख पाहून तुला तुझ्या बायकोचा याची आठवण झाली बा, म्हणून तुला तुला रडू आलं का?
हम्म.
नको रडू नको, काम करून घे भाऊ. अ ठकूबाई काम करा तुम्ही. त्या बाई त्या बाईला बी नवऱ्याची आठवण आली राव.
काय करीन बाई आता, नवतारणी बाई नवरीची आठवण येत बाई, झोपत असेल रात्र रात्र.
हा नको असं इच्छित रावानी बोलू बाबा, त्या बाईला राग येईल मग, म्हणजे झोपत नसेल रात्र. काम कर रे बाबा आपलं वालं.
सरपंच
हा
पाच पन्नास हजार द्या तुम्ही.
काम करा ठकूबाई, नका रडू, काम करा बरं.
पाच पन्नास हजार द्या.
हा
पाच पन्नास हजार तुम्हाला वाढून
काय आला
पहा ना विचारून दिलं आपल्याबद्दल.
म्हणजे तो डोकं फिरला का काय? त्या आईला बरी कामाला येते बाई तर काय बोलेल तपास नाही ती बाई मला.
तिनं जर मला पत्करलं ना, आम्ही दोघं कामाला येत जाऊ.
हा अरे शिरपतराव, तुला शिरपतराव म्हणू का शिरप्या म्हणू, तुला कोण पत करील बाबा?
मला रोज नको देऊ.
रोज नको फुकाट काम करेन.
इड तू कनी बाबा काम बी करू नको आणि काय बोलला तू का पन्नास हजार देतो म्हणलाय ना ते बी देऊ नको त्या बा.
हा.
पण मी आहे ना, मला लोकांनी बिनविरोध निवडून दिलेले, मी सरपंच आहे गावचा, तुझ्यासाठी आहे ना बाबा मी प्रयत्न करून बघतो. फक्त आलं का लक्षात? म्हणजे तुम्हाला लाच देऊ राहिला पन्नास हजाराची. आतापर्यंत कधी मी लाच घेतली का रे? लोकांना संडास दिले, रस्ते दिले, योजना राबून दिल्या, पीएम किसानचे पैसे भेटत नव्हते ते हे करून दिले, रस्ते कसे टकाटक केले. ऐकतो का? पण तुझी ही आहे ना ही मागणी एकदम गाढव मागणी आहे.
ऐकतो.
तुझं वय ऐंशी वर्षाचं आहे, तू कुशल म्हणतो माझे दोनाचे चार करून द्या. आणि या बाईला मा- ए अरे ते टरकाला निघेल कांद्याचे,
कंबराला कळत दिसत नाही.
कमराला कळ लागत बसल्या बसल्या.
हा.
हा आणि कुशल म्हणतो मला बायको करायची.
बायको जर केली ना तर माहीत तब्येत सुधरण तसं
हा उठ. तुला कोणी सांगितलं असं?
म्हणतात ना, दोन हात चार हात आले म्हणजे आधार येतो असं.
अरे ते कोणाला येते बावळाटा? जवान पोरं हे त्यांचं लग्न झालं का मग ते दोनाचे चार झाले त्यांना हे कर. तो फार मस्ती गावऱ्या गेल्या.
बाईक कधी गेला का तुझा नवरा?
आता दोन वर्ष झाली. हम्म.
आधार गेला तुझा आधार.
हा ना.
तुला आधाराची खूप गरज आहे आता, खूप गरज आहे या वयामध्ये.
हम्म. आहे ना.
विचारा
ठकूबाई,
हम्म.
आदरची मी बोलू का आता ह्या मुद्द्यावर? तुम्हाला आदर, तुम्हाला असं वाटतं का अं, आधाराची गरज आहे मला नवरा?
बोल
आता ते भगवंताच्या हातात येते.
हम्म.
खरं म्हणजे असा दुःखाचा डोंगर कोणत्या बी अं, स्त्रीवर कोसळला नाही पाहिजे. एक तर माणूस आहे ना बरं का ठकूबाई, एक तर माणूस आहे ना लहानपणी मेला पाहिजे, म्हणजे
माणसं
हो.
चार पाच वर्षाचा असताना मेला तर चालेल तो, आणि तर मग म्हातारपणी मेला पाहिजे, म्हणजे सगळा प्रपंच होऊन.
हम्म. हो.
तुमच्यावर दुःखाचा डोंगर कसा कोसळला का एकदम जवानीमध्ये तुमचा नवरा मेला आहे की नाही?
हम्म.
त्याच्यामुळं तुम्ही दोन मुलींचं शिक्षण केलं.
हम्म.
मला वाटतं दोन्ही मुलींचे लग्न झाले का?
हो झाले ना.
दोन्हीचे झाले का?
हो.
अरे वा, म्हणजे दोन जावई आले.
दोन जावई आले.
आणि मग आता तुम्ही एकट्याच राहतात का घरात?
हो, एकटेच राहते.
अरे वा, मानावं लागेल तुम्हाला बरं का. बघ शिरपतराव, अरे जवानीमध्ये नवरा मेला तरी दोन मुलींचं शिक्षण वगैरे केलं आणि दोन्ही मुलींचे लग्न केले. बरं त्या मुलींचं कसं काय
मुलींचं काय नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे?
हो.
सरपंच मी गरजा गरजावर सुद्धा राहू शकतो बरं का.
अरे वा. हम्म. ठकूबाई, या बा आता थोडस मोकळं बोलतोय.
हम्म.
या म्हाताऱ्याचं बोलणं तुम्ही ऐकू राहिला ना, हा मला काय म्हणू राहिला माहितीये का?
ऐकू. हम्म.
आमचे दोनाचे चार करून द्या, म्हणजे तुमच्या बरोबर लग्नाची मध्यस्थी करा. मी म्हटलं बाबा मा- अरे लय वाईट वाटतं मला बरं का, पण तरी बी आहे ना मी मनात काही जर आलं, काही लोकांच्या मागण्या आल्या का त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या.
हम्म.
तर काय वाटतं तुम्हाला या हा तुम्हाला मनापासून म्हणजे माझा राग नका येऊन देऊ बरं का.
हं.
हे बाबा मला म्हणू राहिले तर ठकूबाई संग माझंवालं लग्न लावून द्यायचं अं, प्रयत्न करा. काय वाटतं मग तुम्हाला याच्याबद्दल बोलावं?
हो, कसं माझे दोन जावे आले ना, कसं काय शक्य आहे?
मग या गाढवाला ते सांगा. अरे बाबा दोन जावई आले तिला लोक थुकतील ना.
तू म्हणती ना तुला जावाई, मला बा बा मला नसून आले.
हा,
नाच सुद्धा आहे बाबाला.
मग मी काय करू?
नाही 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 लग्नाबद्दल म्हातारपणाबद्दल बोलू राहिला तो. तुम्ही काय करू असं नाही.
अहो मला जावई आलेले, तुला तुम्हाला समजत का? अहो सरपंच, अहो तुम्हाला पण समजलं पाहिजे ना या गोष्टी.
नाही ठकूबाई या बाय
तुम्ही काय बोलता हो? तुम्ही मला काय समजता का?
मी काय होतो
मी द्वाय म्हणून का म्हातारा गळ्यात घालू का डंगरा बापाच्या वयातला?
ऐकलं का?
हा, तुम्हाला लाज पण नाही वाटत का हो सरपंच बोलायला?
ए या बाय ठकूबाई,
हे बघा, माझ्या नादाला लागू नका बरं का, तुम्हाला आता सांगते.
आणि माझी लाज काढणं शोभत का तुम्हाला?
काय मग सरपंच काय पण काय तुमच्या तुम्हाला आया बहीण आहे ना?
अरे ए हे असं बोलायचं नाही हा, अजिबात नाही.
नाही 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 नाही, ओ बोलायला.
मी सर सरपंच नाथ्याने लोकांचं म्हणणं काय ते ऐकून घेतो आणि संबंधित डिपार्टमेंटला पाठवतो.
हा
आता याचं म्हणणं आहे ना, मी ऐकून घेतलं.
हा
याचं डिपार्टमेंट कोणतं आहे? बायको हे डिपार्टमेंट आहे, याला बायको लागती.
हा.
आणि मी ऐकून घेतलं, याला बायको लागती, बायको हे डिपार्टमेंट आहे. तुम्ही त्याच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक स्त्रीला आदरची गरज राहती.
अहो जाओ, असे कसले सरपंच, म्हणजे तुमचे काय मॅटर येईल उद्या?
का का हो सरपंच? हो सरपंच.
ते काही येऊ द्या मॅडम, सरपंच
नाही नाही नाही, पण मला तुम्ही मला पहिल्या गोष्टी बोलायच्या ना, अगोदर बोलायच्या होत्या, समजलं?
अगोदर कधी
अहो हे बोलायचं पहिले मला सांगायचं होतं ना.
माझं काम कसं आहे मॅडम, एकदम पारदर्शक कारभार आहे माझा ग्रामपंचायतचा.
हो
मी जे बी आहे ना आमना सामने बोलतो.
सर
असं नाही का लोक
हो का?
ओ सर
माझ्या घरी येतील काही सांगतील आणि मग मी एकट्याने जाऊन सांगायचं
मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बायकांना पण बोलणार का असं काही?
ओ सरपंच.
नाही बोललो असं काय काय बोल
नाही, पण तुम्ही डायरेक्ट म्हणजे मी आता बघा ना, इथं कोणी आहे का आपल्याशिवाय कोणी आहे का?
हा नाही
मी एकटी बाई म्हणून तुम्ही मला डायरेक्ट असं कसं काय बोलता तुम्ही? मग कसं काय बोलता?
कसं बोललो? ए ठकूबाई,
ओ सरपंच.
ओ सरपंच, तोंड सांभाळून बोला, समजलं ना?
ठकूबाई मी काही वाईट बोललो का? खरोखर तुम्हाला नवरीची ऐका ऐका तुम
मग अहो पण अ माझा प्रश्न मी करल नाही तर नाही करणार.
हा हा हे बरोबर बोलले, पण माझा या लोकांचा प्रश्न मांडणं संबंधित डिपार्टमेंटला कळलं का?
हा हा, मग तुम्ही असं हो का?
काहीचा पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, तसा याचा बायकोचा प्रश्न मी तुमच्याजवळ मांडला.
ओ ओ रस्ते.
याच्या उपर तुमची मर्जी.
हा, ठीक.
का हो सरपंच, तुम्हाला बोलू का राग येईल का?
ए मला नको बोलू आता.
नाही ना, आता तिने
त्या ठकीला राग आला, तूच बोलती तसं का? काय
परत ते अहो ती नाही ना ऐकत ना, जाऊ दे, ऐकू द्या ना.
काय झक मारायची ना तुम्ही दोघं बोला, मी साक्षीदार म्हणून तुमच्या दोघांचं फक्त ऐकून घेतो.
का हो? हो सरपंच, तुमच्या पुढची फारकत चालते ना,
या बाई मी उलट्या हाताची टाकीला कोणी सांगितलं? नुसता विषय निघला होता फक्त.
फारकत नाही होईल ना मग?
नाही वयन ही फारकतीवाली आहे समोर, काय झक मारायची काय बोलायचं ते बोल.
झटपट बोल फक्त, मला उशीर झाला, मला बीडीओचा फोन आला, मला तालुक्याच्या ठिकाणी जायचंय.
बस तिकडे वळी तू किती बिड्या आम्हाला काय घेणं.
ए बीडीओ बीडीओ साहेबाचा.
मग बिड्या मला वाटलं बिड्या वाढायचं काय बाई.
हा
ते जाऊ दे ते सरपंच आहे ना बार चढलेले पियते
हा हम्म.
आईला ज्याचा कला उभा तो म्हणतो माझंच खरं.
पियतडे ते.
हा बोला. हा काय म्हण हा
काय झाले बघा बाई, तुला सांगू का, मला बायको करायची काय आवश्यकता नाही.
हा मग
मला बायको बहीण असं काही नाही, पण माही ना पोटा पाण्याची पंचायत झाली आणि आणि पैसे पाहिले काय तोटा नाही आपल्या.
हम्म. हो का? हम्म.
अशा बँका काना त्या अशा बँका काना त्या खर्चालाच काय
हो.
ए ठकूबाई, काम आहे ना, काम बी चालू दे आणि बोलणं चालू दे.
हा. ओ काम करून राहिले हो सरपंच.
हा
काय तुम्ही काय मला काय लाख रुपये रोज देऊन राहिले का असं बोलून राहिले?
मी जातो भाऊ बर का, या बा आता आहे ना मी जातो, काही कमी जास्त जा.
हा हा. हे बघा, असं नका समजू, मी एक स्त्री एक लक्षात ठेवा.
हा कसं
तुम्हाला पण आई बहीण आहे. तुम्ही डायरेक्ट ही शब्द जे वापरता ना खूप चुकीच्या पद्धतीने, खूप चुकीच्या पद्धतीने वापरलं.
ठकूबाई ठकूबाई आवा आई
तुम्हाला थोडी लाज वाटायला पाहिजे ना हो सरपंच.
काय? अरे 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 अरे
ओ हे बघा, ओ ऐका, ठीक आहे ना, अ जाऊन द्या हो असे.
तुम्ही माझी लाज काढून राहिली. बा आता तुम्ही माझ्या वावरात आहे बरं का, माझ्या वावरात आहे म्हणून मला मला काही बोलता येत नाही.
हा मग
उद्या लोक किंवा काही बी कोणी बी माझ्यावर आरोप करतील, जायला ही बाई याच्या वावरात होती म्हणून याने असं केलं सरपंचानी, पण मी त्या वृत्तीच.
हा बरोबर आहे ना. तुमची पंचायत आहे ना मांडायला पाहिजे चार चौघात, कारण की तुम्ही डायरेक्ट एक ही दो बाई बाई कशी अशी तुम्ही डायरेक्ट कशी काय प्रश्न करू शकता?
हा मांडा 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 पंचायती पंचायती पंचायतीमध्ये सुद्धा मी ठासून सांगल की एक विधवा बाई आहे आणि तिला मी नवरा पाहण्याचा प्रयत्न करू राहिलो.
हो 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 तुम्ही कोण पाहणार?
मी सरपंच सरपंच या नाते.
तुम्ही कोण पाहणार? सरपंच हो, तुम्ही तुमच्या घरी राहा.
हो ठीक आहे बाय, मला आहे ना तोंड लावायला वेळ नाही जास्त.
अ? ओ सरपंच, तुम्ही तुमच्या हिशोबात राहायचं, समजलं ना?
एक सांगू का, तुम्हाला काम करायचं असेल तर करा, नाही तर चालते वा.
ओ का पगार?
चला मी
ओ चला माझा पगार द्या. लय झालं तुमचं आता.
मग पगार पगारला कोण नाही म्हणत.
बाई माणूस आहे म्हणजे तुम्ही काय पण बोलणार का?
ए उठ उठ रे बाबा,
हा
होत नाही ना.
आईला सरपंचाची बेइज्जती करू राहिली.
सरपंच सरपंचाला तर अक्कल पाहिजे ना थोडी.
राजीनामा देऊन टाका तुम्ही. बघा सरपंच तुम्ही राजीनामा देऊन टाका.
हा थोडी अक्कल आहे का जरा? खायची अक्कल ठेवायची जरा.
माफ करा माफ करा, चाललो मी.
हा तुम्ही का असं समजता का रस्त्यावर पडली का मी?
हा कुठे डोकं हा
ओ ओ ओ
मी इदू असेल ना ते माझ्या नशिबान आहे.
अहो आता या बाय ठकूबाई, तुम्हाला तुम्हाला ठकूबाई म्हणतो.
मी मा हो
या बाय तुम्हाला माझ्या मनातलं बोलू का?
हा बोला.
जी बी स्त्री असेल ना तिला म्हातारपणापर्यंत नवऱ्याची गरज असते आणि तो बिचारा टिकावा नवरा.
हो हा हो हो का?
पण तुम्ही पापी आहे ना, पापी आहे तुम्ही, काहीतरी पाप करेल म्हणून तुमचा नवरा जवानीत मेला आणि मी चांगला प्रस्ताव मांडू राहिलो तुमच्या जवळ.
हो हो का? हो म्हणजे मी पाप केलं, तुम्ही पुण्य केलं म्हणून तुम्ही हा खेरडा माझ्या गळ्यात घालता का?
हा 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 नाही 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 तुम्हाला पटलं हे जातो मी, एक शब्द बोलायचा नाही, जातो मी.
अ अ सरपंच,
मला जेवढा बोलायचं होतं तेवढं बोललो मी.
ओ सरपंच का पळता?
येऊ का?
अ पळू नका, थांबा अजून पंचायत.
हो अजिबात थांबणार नाही.
ओ मला लोक,
जाऊन द्या हो बाई, जाऊन द्या. बसा बसा तुम्ही.
ओ तुम्हाला पण समजलं पाहिजे ना.
अहो बसा, तुम्हाला मी पोटे
मी तुमच्या मुलीची वयीतली. ओ उठा, चला निघा, उठा.
उठ
नाही नाही उठा, लय झाले तुमच्या नाटका.
एक सरपंच त्याला कुठून भेटला का माहिती. खेळ चल निघ.
बरं ऐक ना बाई, मी तुला काय सांगतो, जर तो जर ऐकलं तर तुझा खूप फायदा आहे.
हा बोल. हा बोल ना बाबा. हा काय फायदा? काय फायदा?
फायदा म्हणजे असं, माझ्या आहे दहा एकर जमीन,
हम्म
दहा एकर जमीन आहे. आज काय केलं तर आमच्या गावामध्ये पाच लाख रुपये गुंठा चालू, दोन करोड रुपये जमीन आहे, दोन करोड रुपये.
हम्म हम्म
तर तिची तू मालकीन होशील.
हम्म
मला बायकोची हौस नाही, फक्त मला माया सुनाची आणि पोरीची जिरवाई ठेसायची.
हम्म हम्म
काय तू जर नवरा करत असली तर बाय तुझे मी सगळं सांभाळून जाणार, तुझ्या पुरी सांभाळून जाणार, तुझे जावई सांभाळून जाणार, जमीन जागा तुझ्या नावावर करून देणार आणि आपली बँका कणची.
हम्म हम्म.
पण खरंच सर किती किती यादचं व्याज होते. बरं मी एक हजार दहा हजार तयार होते याचे एवढे तुझ्या नाव तुला राणी बनी राणी, मी राजाच्या राणी बनी काचेच्या बंगल्यामध्ये ठेव.
हो का?
हा हा
खरंच का? थांबा, विचार करते मी. या गोष्टीवर तुम्हाला विचार करावा लागेल. तो काय साधाडा गांडीचा आज आहे आणि उद्या मरून जाशील.
अगं मी मेले सगळं तुझ
बाई ठीक आहे, मी विचार करते, सांगितला ना, विचार करते.
सगळं सगळं तुझं होईल.
एक मिनिट. किती जमीन? जमीन किती?
जमीन मलाच मोजत नाही.
दहा एकर, दोन करोड.
काय
हम्म ठीक आहे. हम्म काय हरकत नाही, माझी तयारी आहे. पण मला पहिलं एक बात याद राखायची, तुमच्या लेक सुनाला काही न सांगता माझ्या नावावर पहिली दहा एकर जमीन नावावर लिहून देणे.
आधी नावर करून घे मग नावर कर बस.
हो चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही. कधी?
कारण युट्यूब माग आहे ना शंभर एकर जमीन, शंभर एकर आपल्याला.
हा हा
आमच्या भावबंधांनी ना शंभर एकरला दोनशे एकर जमीन तयार केली आणि मी ना शंभर एकरची पार खाली दहा एकरवर आणली.
हम्म हम्म
मला नाद होता नाद
हम्म. कसला?
बाईचा बाटलीचा.
चांगली बात आहे, कमालची बात आहे. या वयात पण
लोकांनी जमीन घेत राहिलो, मी बायका करीत राहिलो.
चांगली बात आहे ना. दुनियात मजा आजी केलीच पाहिजे.
म्हातारा लोक समजू मला.
नाही नाही नाही, आता तर बिलकुल नाही.
जर मी बांग मी बांगल्या खालून जर बांगल्या खालून जर चाललो ना, बांगल्यावरती मला वरून खोली ती.
आता नाही, आता नाही, आता नाही. अहो ऐका, ठीक आहे, चला मान्य करते गोष्टी.
मला दहा एकर जमीन भेटती, माझ्या काही बापाचं जात नाही. अं, ठीक आहे, मी लग्न करायला तयार आहे. त्या सरपंचाला बोलून घ्या.
ए, त्याला काय बोलायची?
अहो दोन लोक लागा ना मध्यस्थी, असं नाही ना.
तो गेले कुठं बुवा? चल
हा
काय म्हणतो, समजा नवरा करणार गोष्ट केली, तुझं काय ऑपरेशन वगैरे होईल का?
हा बोला. हा ठीक. नाही नाही.
मला काय नाही, एक पोराची अपेक्षा आहे बस. माझ्या बाब्याच्या पाठवया का पोरे भावा, मग एवढी शिक्षक होतो.
हा, ठीक आहे, मान्य करते, पण आता होईल का? शक्य आहे का त्या गोष्टी?
नाही नाही, काय होत माझी पहिली बायको काळी, तसा तो काळा बाब्या झाला.
अं,
आता ढवळा पोरे बाई मला ढवळा
आता काय मूल माती व्हायचे दिवस आहे का हो? काही पण
करू प्रयत्न आपण म्हातारपणात एवढं कर थोडी जीवाची.
हा. अहो ते गोष्टी सगळ्या खऱ्या, मी ते मान्य करते, पण ते होईल का हे?
अरे आपण जर आपण जर त्याला प्रयत्न होऊ शकत
अहो हा हा
करता आता पाठवू.
हे आहे म्हणावा एक गोष्ट हा, काढायची ना.
नाही आता तो मला जीव लावायचा.
हो.
आता मला ना
नाही, मी तुमचा जीव लावेन नाहीतर कधी हं.
मला ना आता जेवण येत चालली जेवण.
नाही तुम्हाला आता
आता मी आम्ही असं समजतोय का मी डायरेक्ट पार आता एकवीस वर्षाचा मुलगा.
हम्म हम्म.